नमस्कार मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून Mukhymantri Annpurna Yojana सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत वर्षाला 3 मोफत सिलेंडर दिले जाणार आहेत, परंतु कोणते कुटुंब यामध्ये पात्र होणार आहे याबद्दलची माहिती अनेक लाभार्थ्यापर्यंत पोहोचलेली नाही आहे. पूर्ण व्यवस्थितरित्या आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. तुमच्या कुटुंबामध्ये 1 ते 2 या ठिकाणी गॅस कनेक्शन असतील तर तुमच्या कुटुंबाला वर्षाला 6 गॅस सिलेंडर दिले जाणार आहे का, याबद्दलची सुद्धा माहिती असणं आवश्यक आहे. पूर्ण डिटेल्स या व्हिडिओमध्ये आपण समजून घेऊया. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून Mukhymantri Annpurna Yojana सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत अतिरिक्त अर्थसंकल्पामध्ये घोषणासुद्धा करण्यात आली आहे की प्रत्येक कुटुंबाला वर्षाला 3 गॅस सिलेंडर दिले जाणार आहेत, परंतु यामध्ये नेमके कोणते कुटुंब पात्र होणार आहेत हे समजून घेणं आवश्यक आहे. मित्रांनो, जर तुमच्या कुटुंबाकडे पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड असेल तर अशा कुटुंबांना या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. परंतु यामध्ये अनेक कुटुंबे असे आहेत की एका कुटुंबामध्ये 10 असेल, 7 असेल, 8 असेल असे व्यक्ती त्या एकाच कुटुंबामध्ये आहेत आणि अशा कुटुंबाचे 2 कनेक्शन वेगवेगळे आहेत, परंतु या दोन्ही कुटुंबाला 3-3 गॅस सिलेंडर मिळणार आहेत का, तर याचं उत्तर आहे नाही. जर तुमच्या कुटुंबामध्ये एकच रेशन कार्ड असेल, 8 किंवा 10 किंवा 12 किंवा 13, 14, 15 जेवढे काही व्यक्ती एका कुटुंबामध्ये आहेत, एकाच रेशन कार्डावरती आहेत, या सर्व व्यक्तींचा एकच कुटुंब या ठिकाणी धरला जातो आणि जे कनेक्शन रेशन कार्डला अटॅच आहेत अशाच कनेक्शन धारकांना हे 3 मोफत सिलेंडर दिले जाणार आहेत. त्यासाठी एकतर तुम्ही आतापर्यंत जर तुमचे रेशन कार्ड ते कनेक्शनला जोडलेले नसतील तर लवकरात लवकर जोडून घ्या. अनेक लाभार्थी रेशन कार्ड आतापर्यंत जोडलेले नाही आहेत, सबसिडीसुद्धा त्या ठिकाणी अनेक लाभार्थ्यांना उज्ज्वला गॅसची दिली जात नाही. याचे मुख्य कारण म्हणजे रेशन कार्ड जोडले गेले नाही, तुमची KYC सुद्धा आतापर्यंत त्या ठिकाणी झालेली नाही आहे. त्यासाठी ज्यांनी ज्यांनी KYC केलेली नसेल त्यांनी गॅस एजन्सीला जा आणि त्या ठिकाणी तुम्ही eKYC करून घ्या. आणि ज्या लाभार्थ्यांचे आतापर्यंत जर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमधून वर्षाचे 3 गॅस सिलेंडर जर तुम्हाला मोफत पाहिजे असतील तर तुमचा गॅस कनेक्शन रेशन कार्डला अटॅच आहे का हे समजून घ्या. मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आहे, जास्तीत जास्त तुमच्या मित्रापर्यंत नक्की शेअर करा. आज इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.